वाघ सर, काय सांगाल? खूप मोठी अचिव्हमेंट लातूर जिल्हा परिषदेने मिळवलेली आहे. उटी बुद्रुक या गावाला राष्ट्रीय पंचायत पुरस्कार मिळालेला आहे. तो पुरस्कार आपण आता स्वीकारलेला आहे. काय सांगाल, काय आपल्या प्रतिक्रियात, काय भावना आहेत?
यावर्षी राष्ट्रीय पंचायत पुरस्कार प्रथमच या देशामध्ये जाहीर केलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्या जिल्हा परिषदेमधील लातूर जिल्ह्यातील उटी बुद्रुक हे जे गाव आहे औसा तालुक्यातील, त्या गावानं महाराष्ट्रामध्ये गरिबीमुक्त व रोजगारमुक्त रोजगारयुक्त गाव असं जे थीम होतं त्या थीममध्ये राज्य पातळीवर प्रथम क्रमांक मिळवला. सर्वाधिक मार्क त्या गावाला मिळाले आणि त्यामुळे या गावाचं नॉमिनेशन माननीय राष्ट्रपती यांच्या हस्ते पुरस्कारासाठी झालेलं होतं. मागे मागील दोन वर्षामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रयत्नातून या गावानं गरिबी निर्मूलन आणि गावातील बेरोजगार तरुणांना रोजगार देणे या थीममध्ये चांगलं काम केलं.
होय.
गावामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. याच्यामध्ये महिला बचत गटाला वेगवेगळ्या प्रकारचं प्रश ट्रेनिंग देणं असेल, त्याचसोबत गावामध्ये पार्लरचं दुकान टाकणं असेल किंवा टेलरिंगचं दुकान असेल, हे विविध माध्यमातून त्यांनी गावात रोजगार द्यायचं त्यांनी राबवले, थीम राबवल्या.
होय सर. होय.
आणि त्याच्यामध्ये गरिबीमुक्तमध्ये पण त्यांनी गावातील सर्वसामान्य लोकांचं उत्पादन कसं वाढेल याकरता त्यांनी प्रयत्न केला. इतरही त्यांनी संकल्पनेमध्ये चांगलं काम केलेलं आहे.
होय.
जलसमृद्ध गाव असेल, याच्यामध्ये त्यांनी पाणी अडवा पाणी जिरवासारखं चांगले उपक्रम राबवलेले आहेत. आणि याचाच हे म्हणून की त्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं गुणांकन हे एक नंबरला गेलं आणि या सर्व नऊ थीममधल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये नऊ जी गावं निवडली गेली त्या नऊमधलं आपलं लातूर जिल्ह्यातलं हे गाव निवडलं गेलं.
होय. वेगळं पण काय आहे सर उटी बुद्रुकचं, ज्याच्यामुळं लक्ष वेधलं गेलं आणि राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत जाऊ शकलं हे गाव?
वेगळंपण असं आहे की त्यांचं गावामध्ये सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि सर्व ग्रामसेवक यांनी गावामध्ये जे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले, जे इतर कोणत्याही गावामध्ये राबवलेले नाहीत, असे उपक्रम त्यांनी राबवले आणि त्यांनी विशिष्ट थीम धरून त्यांनी त्या थीमवर त्यांनी काम केलं.
होय.
गरिबीमुक्त आणि रोजगार वृद्धीस पोषक गाव, त्याच्यामुळं त्यांना हे पारितोषिक मिळालं. इतरही त्यांनी थीममध्ये काम केलं, परंतु जास्त काम या थीमवर केल्यामुळे त्यांना त्यांचं गुणांकन, त्यांचं मार्क याच्यामध्ये वाढले आणि त्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये या थीममध्ये पहिलं गाव ते बसलं.
होय. होय. स्मार्ट विलेजमध्येही दोन गावांचा समावेश करण्यात आला आहे, लातूर आणि औसा तालुक्यातील. ते कोणती गावे आहेत आणि कशा पद्धतीने त्याची निवड झाली सर?
स्वर्गीय आर आर आबा पाटील स्वच्छ सुंदर गाव स्पर्धा, या गाव स्पर्धेमध्ये आपण बावीस तेवीसची जी गाव होती याची तपासणी आपण तालुकास्तरीय समितीने केली. प्रत्येक तालुक्यातून एक गाव त्यांनी निवडलं. त्याच्यामध्ये पायाभूत सोयीसुविधा, ऑनलाईन सोयीसुविधा, इतर सामाजिक जे गुणांकन आहे हे सर्व मूल्यांकन त्यांनी करून प्रत्येक तालुक्यातून एक गाव त्यांनी निवडलं आणि अशी दहा गावं या पूर्ण जिल्ह्यामध्ये निवडली गेली. त्यानंतर पुन्हा जिल्हास्तरीय समितीने या दहा गावामधून पुन्हा फेरतपासणी करून जे उत्कृष्ट एक गाव जे निवडायचं होतं ते निवडलं आणि लातूर जिल्ह्यामध्ये औसा तालुक्यातील तांबरवाडी आणि लातूर तालुक्यातील सिकंदरपूर अशी दोन्ही गावं गुणांकनामध्ये एक नंबरला बसली, समसमान गुण त्यांना मिळाले. आणि त्यामुळं हे गाव जिल्हास्तराचा जे पुरस्कार आहे स्मार्ट ग्रामचा तो विभागून या दोन्ही गावाला देण्यात आला आणि माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते त्यांना लवकरच तो पुरस्कार वितरण त्यांचा होणार आहे, त्यांना देण्यात येणार आहे.